एकच जिद्द. अरे, या सरकारचं करायचं काय? या निर्दयी सरकारचं करायचं काय? मार्ग रद्द करा.
अजय भाऊ, धायगोडा पिंपळा, गित्ता, भारज, नांदगाव, गिरवली यासह 6 गावचे शेतकरी बांधव आज शक्तिपीठाला विरोध करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत आणि आपण ह्या बैठकीत उपस्थित आहात. नेमकं काय म्हणणं आहे आपलं?
या शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं भूसंपादन अधिकारी संपादन प्रक्रियेचा भाग म्हणून वारंवार ग्रामपंचायतला आणि इथल्या देवळावरती नोटीस चिटकतायत, डपकतायत. व्यक्तिशः नोटीस मात्र शेतकऱ्यांना दिली जात नाही आणि नोटीस दिल्यानंतर सुद्धा मोजणीसाठीच्या प्रक्रियेला तिसरी वेळ त्यांनी थांबवलेलं आहे. याचं कारण हे आहे की सरकार ज्या पद्धतीनं ही भूसंपादनाची प्रक्रिया राबवत आहे, यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन करू इच्छित आहे त्या शेतकऱ्यांना या शक्तिपीठ महामार्गाबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती ही दिली जात नाही. उलट पक्षी ज्या शक्तिपीठ महामार्गांची गरजच मुळात नाही आहे, हे केवळ ती जमीन संपादित होती हे शेतकरीच नाही तर महाराष्ट्रामधले अर्थतज्ञ, महाराष्ट्रामधले निसर्गप्रेमी, महाराष्ट्रातले पर्यावरण तज्ज्ञ आणि एकूण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांचे रिपोर्ट्स आहेत की जो रस्ता रत्नागिरी नागपूर अस्तित्वात असताना सुद्धा ज्याचा अट्टहास या शक्तिपीठ महामार्गाचा चालवलेला आहे, हा अत्यंत चुकीचा आणि 27,000 एकर जमीन आणि 86,000 कोटी रुपयाचा चुराडा केवळ उद्योगपती कॉर्पोरेट मित्रांच्या भल्यासाठी आणि सरकारच्या कमिशनपोटी हजारो कोटी रुपयासाठी चाललाय की काय, अशा प्रकारची शंका सबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हा रस्ता गरज नसताना बेकायदेशीररित्या पोलिसी बळाचा आणि शासनाचा आणि सरकारचा धाक दाखवून संपादनाची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं केली चाललेली आहे. याच्या विरोधामध्ये हे शेतकरी पूर्ण ताकदीनं क्षमतेनं एकजूट झालेली आहेत आणि हे धुडकून लावण्यासाठी गावागावामधला शेतकरी, शेतकरी बापाचा तरुण मुलगा, शेतकरी माऊली हे सगळे ह्या संपादन प्रक्रियेच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत आणि त्याचा भाग म्हणून ही टाळाटाळ करतायत. आणि ही एकजूट अशाच पद्धतीनं आणखी खंबीरपणे होऊन सरकारला हा रस्त्याच्या विरोधातला तीव्र लढा लक्षात घेऊन शक्तिपीठ रद्द केला पाहिजे ही मागणी घेऊन हे लोक एकत्र येत आहेत.
शक्तिपीठ मार्गात येणाऱ्या जी काही भूसंपादनामध्ये जमिनी जाणार आहेत त्या शेतकऱ्याला तर शासनाच्या वतीनं डबल टेबल.